झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ह्या ज्या काही मुली आहेत त्या बेशुद्ध झालेल्या असतात, कारण ह्या पूजाने त्यांच्या जेवणामध्ये विषबाधा केलेली असते. दुसरीकडे आपली कृष्णा जी आहे ती इकडे किचनमध्ये येते आणि ती आता ह्या मुलींसाठी काढा बनवत असते. ती आता काही जी काही झाडापालाची पानं असतात ती एका खलबत्त्यामध्ये थोडेसे बारीक करून घेते आणि एका फडक्यामध्ये त्याचं पाणी जे असतं ते पिळून काढत असते आणि तो काढा जो आहे तो या मुलींनाही कृष्णा पिण्यासाठी देणार असते. आता तो काढा जो आहे तो एका वाटीमध्ये घेऊन कृष्णाही धावत पळत त्या मुलींच्या जवळ येते. दुसरीकडे पूजा जी आहे ती आपल्या स्वतःच्या घरी आलेली असते. पूजाच्या हातामध्ये गाठोडं असतं. तिने जो काही आजीबाईचा लूक केलेला असतो, डोक्यांमध्ये जो काही केसांचा टोप लावलेला असतो तो हातामध्ये घेऊन ती जोरामध्ये साईडला फेकून देते आणि जी काही साडी आणि ब्लाऊज घातलेला असतो तो सुद्धा साईडला टाकून देते आणि समोर एका घमेल्यामध्ये ती साडी आणि ब्लाऊज फेकते, तो केसांचा टोपही टाकते आणि त्यावरती आता पेट्रोल टाकत असते. त्यावर पेट्रोल टाकून ती हातामध्ये एक काडी पेटवते आणि त्या कपड्यांवरती टाकून देते आणि अचानक ते जे असतात ते खूप पेट घेतात आणि पूर्णपणे जळून खाक झालेले असतात. त्यानंतर इकडे ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कृष्णा आता बघ तू, नाही तुझ्या आयुष्याचा मी नरक केला तर नावाची मी पूजा नाही, तुला मी आयुष्यामधून उद्ध्वस्त करून टाकणार आहे असं म्हण. ही पूजा जी आहे ती खूप हसू लागते. अगं तू किती जरी स्वतःला भाग्यवान समजत असली तरी पण तुला आता रांगडे पाटलांच्या वाड्यातून बाहेर जावं लागणार आहे, कारण पोलीस स्टेशनमध्ये तुझी आता रवानगी होणार आहे असंही पूजा आता आपल्या मनाशी बोलत असते. डी जो आहे ना तो फक्त माझा आणि माझाच असणार आहे, कारण त्याला फक्त एज्युकेटेड मुलगी हवी होती आणि मी त्याच्या आयुष्यात गेल्याशिवाय अशी तशी गप्प बसणार नाही असं ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आणि समोर जी काही साडी असते ती पूर्णपणे पेटलेली असते आणि तिच्याकडेच ही पूजा बघत असते. इकडे पूजा जी आहे ती मुलींना बोलते की मुलींना थोडीशी कळ काढा, आपण तुम्हाला काहीतरी नक्कीच बरं करू असं पण ही पूजा सर्व मुलींना बोलत असते. ही बाळजाबाई समोर उभी असते. बाळजाबाई त्या मुलींना बोलते की अगं मुलींनो, तुम्हाला एका दुर्गेची गोष्ट माहीत आहे का? तेव्हा काका काकी समोर असतात, आढळरावसुद्धा समोर असतात. तुम्हाला माहीत आहे का दुर्गेची गोष्ट अशी आहे, ती आपल्या भक्तांचा कधीच नाश होऊन देत नाही. तुमची जी काही कृष्णा आहे ना ती एक दुर्गाच आहे असं समजा. ती ह्या आलेल्या संकटाला नाही हाणून पाडले तर नावाची ती कृष्णा नाही असं बाळजाबाई त्या मुलींना बोलत असते आणि थोडासाच दम काढा अगदी असंही म्हणत असते. आता काकींचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. समोर जयकांतही उभा असतो. तर ही भक्ती जी आहे ती मुलींना आपल्या मांडीवरती घेऊन बसलेली असते आणि आढळराव सर्व काही बघत असतात. आढळरावांना कळून चुकलेलं असतं की नक्कीच कृष्णाच्या बाबतीमध्ये हे कुणीतरी घडून आणलंय.
तेव्हा काकी लगेच बोलतात की अहो तुम्हाला काय वाटतं, ह्या मुली वाचतील का? काका बोलतात की नाही नाही, मुली खूप लहान आहे, त्यांच्या बॉडी सिस्टमला हा त्रास जो आहे तो नाही सहन होणार, मुली जिवंत राहू शकत नाही असं काका काकींना हळूच बोलतात. मध्ये जयकांत बोलतो की ओढून द्यायचा का मग भडका, कारण बदनामी करायचा हाच फक्त एक विषय आहे असं हा जयकांत बोलत असतो. तेवढ्यामध्ये काका बोलतात की जयकांत गप्प बसा तुम्ही, डॉक्टर येतील अजून, डॉक्टर चेकअप करतील असं पण इकडे काका या जयकांतला बोलतात. कृष्णाची नाही तर आपल्याला बाळजाबाईची धिंड काढायची आहे गावामध्ये असं काका हळू जयकांतला बोलत असतात. आता आढळरावांनी तर डोळे झाकून घेतलेले असतात. आढळरावांना बाळजाबाईचा खूप राग येत असतो. इकडे आढळराव या कृष्णाला कृष्णा असे आवाज देतात तेव्हा कृष्णा तिथे येते आणि ती त्या मुलींना थोडा थोडा काढा पाजू लागते. प्रत्येक मुलींना ती दोन दोन तीन तीन चमचे तो काढा जो आहे तो स्वतःच्या हाताने पाजत असते आणि आता मुलींना थोडं बरं वाटणार असतं. त्यानंतर कृष्णा त्या मुलींना बोलते की मी तुमच्यासाठी हे औषध आणलं, पिऊन घ्या. बाळजाबाई बघत असते. जयकांत जो आहे तो वहिनींना बोलतो की अहो वहिनी, या गावठी औषधाचा काहीच उपयोग होणार नाही, डॉक्टरांनाच आणावं लागेल असं जयकांत बोलत असतो. आढळराव बोलतात की ए बस गप, कशाला मध्ये मध्ये बोलतोस रे, तुला काय माहीत असं आढळराव या जयकांतवर चिडतात आणि बोलतात. तर इकडे कृष्णा जी आहे ती सर्व मुलींना इकडे आतमध्ये घेऊन जाऊ लागते. तेव्हा आढळराव बघत असतात. आढळराव बोलतात की मुलींना बरं वाटलं तर खूप बरं होईल असं आढळराव बोलत असतात. इकडे बाळजाबाई टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे काका जे आहेत ते बाळजाबाईंना हळूच बोलतात की अहो मुली जर वाचल्या तर काय करायचं? तर बाळजाबाई हळूच बोलतात की अजून तर वाचल्या नाहीत, बघू आता काय होतं ते असं बाळजाबाई हळूच बोलते. दुसरीकडे पूजा जी आहे ती आपला मोबाईल जो आहे तो इकडे बाहेर काढते आणि इकडे ती कॉलिंग करत असते. तिचा फोन जो आहे तो भक्तीला येतो. ती लगेच बोलते की अगं भक्तीताई, काय गं मला एक म्हणायचं, तुझ्या मानलेल्या बहिणीमुळे तू सख्या बहिणीला विसरली वाटतं. तेव्हा इकडे भक्ती बोलते की ए मी तुझी न तुझ्याशी नंतर बोलते, मला वेळ नाही एवढा. तेव्हा इकडे पूजा बोलते की सर्व ठीक आहे ना, तिकडे काही प्रॉब्लेम झाला का? तेव्हा इकडे ही भक्ती घडलेला सर्व प्रकार जो आहे तो पूजाला सांगते. पूजा लगेच बोलते की अरे रे खूपच वाईट घडलंय. तेव्हा भक्ती बोलते की त्या मुलींना काही व्हायला नको, मी या देवी आईकडे आता साकडं घालणार आहे. तेव्हा इकडे पूजा बोलते की हो साकडं नक्कीच घाल, तुझ्या सर्व काही मनासारखं होऊ दे अशी मी प्रार्थना करेल. ठेवते फोन मी, बाय म्हणत ती पूजा लगेच फोन ठेवते. आता पूजाला सर्व सत्य माहीत असतं, फक्त ती एक नाटक करत असते. कृष्णा जी आहे ती देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते, मी जो काही उपाय केलेला आहे, त्यामुळे मुली शुद्धीवर येऊ दे. तेवढ्यामध्ये डॉक्टर पण येतात. दुष्यंत डॉक्टरांना घेऊन तिथे येतो. डॉक्टर पटकन मुलींना चेकअप करत असतात. सर्वजण बघत असतात. हे प्रत्येक मुलीला चेकअप करतात आणि सर्वजण समोरच असतात, सर्वजण बघत असतात. तर इकडे डॉक्टर विचारतात की मी येण्या अगोदर मुलींना काही औषध दिलं होतं का? तेव्हा कृष्णा बोलते की हो, काढा दिला होता. हे बघा, हा काढा दिला होता. आणि तो काढा जो आहे ते डॉक्टर आता हातामध्ये घेऊन बघत असतात. डॉक्टर बोलतात की हा काढा आहे का? अहो, तुम्ही हा काढा द्यायला नको होता. तेवढ्यामध्ये जयकांत बोलतो की अहो डॉक्टर साहेब, मी विरोध केला होता, परंतु यांनी ऐकलंच नाही माझं. काकी बोलतात की अहो मुली वाचतील ना डॉक्टर साहेब. दुष्यंतही बघत असतो, कृष्णही बघत असते. अहो ही मुलगी जी आहे ना ती कुणाचंच काही ऐकायला तयार नसते, तिचं तिचंच घोडं ती पुढं चालवत असते, असं काकी डॉक्टरांना सांगतात. त्यानंतर डॉक्टर लगेच बोलतात की तिने कुणाचं ऐकलं नाही तेच बरं केलं. वेळेमध्ये मुलींवर प्रथमोपचार केला. कधीकधी नियमापेक्षा मुलींचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं असतं. अगदी तसंच केलं. वेळेमध्ये उत्तम उपाय शोधून कृष्णाने मुलींचा जीव वाचवला, असं डॉक्टर सर्वांसमोर जेव्हा बोलत असतात तेव्हा आढळराव खूप खुश होतात. आता आपली कृष्णा जी आहे ती लगेच देवी मातेचे आभार मानते आणि बोलते की खरोखर देवी माते खूप उपकार झालेत. डॉक्टर बोलतात की तरी पण यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागणार आहे. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मी लगेच मुलींना हॉस्पिटलला शिफ्ट करतो. तेवढ्यामध्ये बाळजाबाई बोलते की जयकांत घेऊन जाईल त्यांना हॉस्पिटलला, जयकांत गाडी काढ चल, असं पण इकडे ही बाळजाबाईची आई ती जयकांतला सांगत असते आणि काकांनाही बरोबर लावत असते. दुष्यंत आता डॉक्टरांना घेऊन बाहेर जातो. त्यानंतर इकडे भक्ती कृष्णा ज्या आहेत त्या मुलींना बोलतात की चला आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. तेवढ्यामध्ये त्या मुली आपल्या कृष्णाला बोलतात की खरोखर तू आज आमच्यासाठी एक देवी माताच बनली. कृष्णा बोलते की तुम्हाला आता काहीच होणार नाही, हे बघा आता डॉक्टर आलेत, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती मुलींना बोलत असते. त्यानंतर सर्व मुली ह्या कृष्णाला मिठी मारतात. इकडे ही भक्ती लगेच देवी मातेचं दर्शन घेते. तर इकडे घरामध्ये सर्वजण असतात. आपली कृष्णा जी आहे ती बाळजाबाईंना बोलते की मी चुकले, मी माफी मागते तुमची, माझी चूक जी आहे ती पदरात घ्या, असं कृष्णा जी आहे ती बाळजाबाईंना बोलत असते. इथून पुढे तुम्ही मला जी शिक्षा देताल ती मी भोगायला तयार आहे, असं कृष्णा जेव्हा बाळजाबाईंना बोलते तेव्हा काकी मात्र खूपच खुश होतात आणि त्या कृष्णाकडेच बघत राहतात. त्यानंतर दुष्यंत बोलतो की मला पहिल्यांदा असं वाटतं की मी अडाणी मुलीशी लग्न करून खूप मोठी चूक केली. मी एखाद्या सुशिक्षित शिकलेल्याच मुलीशी लग्न करायला हवं होतं, असं दुष्यंत बोलत असतो. फार मोठी चूक झाली आहे असं कृष्णासमोर हा दुष्यंत बोलत असतो. तेव्हा काकी मात्र खूपच खुश होतात.
त्यानंतर दुष्यंत लगेच रूममध्ये निघून जातो. सर्वजण समोर असतात. बाई जी आहे ती आता समोर बसलेली असते आणि शेकोटी पेटवलेली असते, कारण तिला थंडी वाजत असते. काकी बोलतात की बाळजाबाई, तुम्ही खूप चांगली संधी गमावली. अहो, ती कृष्णा जी आहे ती स्वतःहून शिक्षा भोगायला तयार होती, घराबाहेर काढायचं ना तुम्ही तिला, असं पण काकी या बाळजाबाईंना बोलत असतात. जयकांत पण जवळ असतो. जयकांत लगेच बोलतात की हो ना, तुम्ही खूप चांगली संधी गमावली, खूप चांगली संधी आली होती. तेव्हा बाळजाबाई बोलतात की एक संधी हुकावली म्हणून काय झालं, लवकरच ही दुसरी संधी जी आहे ती चालून येणार आहे, असं बाळजाबाई बोलत असतात. लवकरच मी एका कडक मुहूर्तावर तिला घराबाहेर काढणार आहे, असं बाळजाबाई बोलत असतात. तिची अशी दशा करणार आहे, ह्या घराच्या बाहेर गेल्यावर पुन्हा ती ह्या घराकडे वळून बघणारच नाही, असं पण बाळजाबाई या जयकांत आणि काकीला सांगतात. त्यासाठी मला काय करायचं हे चांगलंच ठाऊक आहे, असं पण इकडे बाळजाबाई बोलत असतात. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे का, आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या कृष्णाला बोलतो की मला एक म्हणायचं, तुझ्या पाठीमागे कुणीतरी टपून आहे, कारण तुला कुणीतरी मुद्दामून त्रास देत आहे. प्रत्येक वेळेस मी चांगला विचार करतो, तुझ्याच बाबतीत हे असं का घडतंय, असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. दुसरीकडे ही जी काही पूजा आहे ती आपल्या आईला बोलते की कृष्णाच्याच दुःखामध्ये माझं जे काही सुख आहे ते दडलेलं आहे, असं पण इकडे आता ही पूजा जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.